मित्र, मानसिक आरोग्य आणि एकंदरीत आरोग्य उत्तम राहावं यासाठी माणसं वेगवेगळ्या मार्गाचा शोध घेत असतात. आपल्याला दवाखान्याचे पत्ते माहीत आहेत, दवाखाने अनेक माहीत आहेत, पण दवाखान्यात जायची वेळ येऊ नये यासाठीचे काही केंद्र, उपचार केंद्र असतील, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. मानसिक समाधान, पीस ऑफ माइंड, तणावमुक्ती याचाही शोध अनेक जण घेत असतात. आणि तणावमुक्त होण्यासाठी, मानसिक समाधान मिळवण्यासाठी वेगवेगळे मार्ग अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीनं वापरत असतात. काही मार्ग हे विधायक आहेत, उपकारक आहेत, हितकारक आहेत, पण काही तणावमुक्तीचे मार्ग घातक आहेत. त्या घातक मार्गाला न जाता विधायक मार्ग कोणते आहेत आणि त्या संदर्भात गायडन्स करणारे काही सेंटर आहेत का, याचा आपण शोध घेणं गरजेचं आहे. प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही शोध घेऊ शकता. तुम्हाला जे काही सेंटर जर वाटले तर माझ्या कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा, मी काही सेंटरच्या आज ना ओळख आपल्याला करून देणार आहे. कारण मानवी जीवन सुखी, समाधानी, आनंदी होणं अतिशय गरजेचं असतं. पैसा आहे, कपडे लत्ते आहेत, राहायला सगळं आहे, पण मानसिक स्वास्थ्य नाही उत्तम. आणि हे काही ऑपरेशन करून, सलाईन लावून, मेडिकलवर हे काही तुम्हाला मानसिक स्वास्थ्याचं उपचार नाही. तुमच्या मनात सलणारे काही प्रश्न असतात, ते मनात सलणारे प्रश्नांचा उपचार होणं अतिशय गरजेचं असते. मनातल्या वेगवेगळ्या भावना, वेगवेगळ्या कल्पना आणि वेगवेगळे विचार डोक्यात जर सलत असतील, जसं डोळ्यामध्ये कचरा गेला तर सारखं सलत असेल, आणि हे कोणी डॉक्टरकडे जाऊन ऑपरेशन करून, सलाईन लावून किंवा गोळ्या घेऊन मनात सलणाऱ्या विचार, मनात सलणाऱ्या भावना आणि मनात सलणाऱ्या कल्पनांना तुम्हाला फाटा देता येत नाही. तर तुम्हाला शब्दक्रियेच्या माध्यमातून, जशी शस्त्रक्रिया असते शरीरातला रोग काढण्यासाठी, तर मनाचा रोग काढण्यासाठी, मनातले जे सलणारे विषय बाहेर काढण्यासाठी शब्दरूपी शस्त्रक्रिया उपकारक ठरते. त्यासाठी समुपदेशनाचा आधार अतिशय उपकारक ठरतो.
वेगवेगळ्या मानसिक स्वास्थ्यासाठी काम करणाऱ्या वेगवेगळ्या आध्यात्मिक मुवमेंट्स देशात, जगात आहेत. आपल्याला त्याचा परिचय करून घेणं आणि काही तरी सेंटरच्या संपर्कात राहणं ही अतिशय आवश्यक गोष्ट झालेली आहे. कारण दिवसेंदिवस अतिशय संघर्षाचं, तणावाचं, धावपळीचं, स्पर्धेचं वातावरण तयार झालेलं आहे. कारण जीवन आवश्यक गरजा, अन्नवस्त्र निवारा राहिल्या नाहीत, आता असंख्य गरजा झालेल्या आहेत. त्या असंख्य गरजा खूप झाल्यात, इच्छा खूप झाल्यात, पण त्या गरजा आणि इच्छापूर्तीसाठीची साधनं आहेत, पैसा, ते न मिळण्यामुळे सुद्धा अनेक जण तणावात चाललेले आहेत. ते तणाव पैसा मिळवण्यासाठी आध्यात्मिक केंद्रात जाऊन फायदा नाही. तणाव, आर्थिक तणाव असेल तर तो पैशाच्या माध्यमातूनच मिळवावा लागेल, बरं का. पण पैसा आहे, सगळं असूनही ज्यांना स्ट्रेस आहे, तुम्हाला जर पैसे मिळवायचे असेल तर मग नोकरी, उद्योग, व्यापार, व्यवसाय हे वेगवेगळे कोणकोणते मार्ग आहेत ते आपण पुढच्या भागात बघूया. पण या भागामध्ये मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे आणि कोणत्या सेंटरसोबत, कोणत्या मुवमेंटसोबत आपण राहावा. सगळ्याच मुवमेंटसोबत तुम्ही राहण्याची आवश्यकता नाही, गरजही नाही. तुम्हाला जे आवडते, पटते, त्याचा पहिल्यांदा अभ्यास करायचा. कोणती गोष्ट स्वीकारण्या अगोदर ती अभ्यासांती स्वीकारायचं किंवा नाकारायचं. लक्षात. त्या गोष्टीचा अभ्यास न करताच आपण एखादी गोष्ट पटकून त्याच्यात काय आहे म्हणतो, याच्यात काय आहे म्हणतो. मग अभ्यास केला का बाबा, ते काय त्याचा अनुभव घेतला का, तू गेला होता का, ते नाही काय करायचं जायला उगाच, मग कसं काय म्हणाल्या, काय मला मना वाटते म्हणतो, मना वाटतं म्हणतो. हे असले दळभद्री काही कामाचे नाहीत. तर तुम्ही ज्या व्यक्तीने त्याचा अभ्यास केलेला आहे, त्याचा साधना केलेली आहे, त्याचा ग्रंथ वाचलेले आहे, त्या ग्रंथात सांगितलेली साधना त्या सेंटरने किंवा त्या चळवळीने, तर त्या अशा व्यक्तीचा काही अनुभव आपल्याला उपकार ठरतो. मी तुम्हाला मी ज्या काही चळवळीचा अभ्यास केला, आध्यात्मिक मुवमेंटचा, त्या काही साधनेचा अभ्यास केला आणि त्यातल्या काही उपकारक गोष्टी ज्या मला जाणवल्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रो, आर्ट ऑफ लिव्हिंग ही श्री श्री रविशंकरजी यांच्या मार्गदर्शनाखाली फार मोठी चळवळ जागतिक पातळीवर चालते. तर आर्ट ऑफ लिव्हिंगच्या संपर्कामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगचं मुख्य केंद्र बेंगलोरला आहे.
आपण बेंगलोरला जाऊ शकता. आपण वेगवेगळ्या टूर काढतो दरवर्षी, वेगवेगळ्या ठिकाणी जातो, पण एकदा आध्यात्मिक टूरही काढली पाहिजे. या सगळ्या आध्यात्मिक सेंटरला आपण भेटी दिल्या पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि मग अभ्यासाअंती मग स्वीकारायचं की नाकारायचं हे आपण ठरवलं पाहिजे. पण आर्ट ऑफ लिव्हिंगची चळवळ अतिशय विधायक, उपकारक, प्रेरणादायी अशी स्वरूपाची ती चळवळ आहे. कारण आर्ट ऑफ लिव्हिंगमधल्या काही कोर्स जे असतात त्या कोर्सचा मी अभ्यास केलेला आहे. साधनामध्ये मी काही वर्षे अभ्यास काम केलेलं आहे, तर मला ते आवडलेलं आहे म्हणून मी सांगतो. तुम्हाला आवडलं तर तुम्ही करू शकता. विपश्यना एक साधना आहे. विपश्यनेचे केंद्र इगतपुरीला मुख्य आहे. तसं अनेक ठिकाणी केंद्र आहेत, पण मुख्य केंद्र इगतपुरीला आहे. तर इगतपुरीला तरी नांदेडला सुद्धा डंकिनच्या भागामध्ये केंद्र आहे. आणि मी जेव्हा MA असताना मी जे विपश्यनेची साधना केलेली आहे, हे ते 10 दिवसाचं जे शिबिर होतं नेरले येथे झालेलं होतं, तेव्हा ते निसर्गोपचारचे कुलकर्णी साहेब आणि आपल्या मेडिकल कॉलेज नांदेड, आता शंकरराव चव्हाण साहेबांच्या नावानं जे कॉलेज आहे त्यातले डीन राठोड साहेब होते. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी ते काही शिकवत नव्हते, पण त्यांनी त्या आयोजनामध्ये भूमिका घेतली होती. त्यावेळेस मी एक केलं तर मला त्याचा खूप चांगला अनुभव आला आणि आजही सत्यनारायण गोयंकाजीचे प्रवचन वगैरे मी ऐकत असतो. तर ती तथागतांच्या विचारधारेतून तथागताच्या ने सुद्धा या मध्ये फार मोठं योगदान या साधनेसाठी दिलेलं आहे. त्यांचे अनंत उपकार या साधनेसाठी आहेत. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही म्हणून विपश्यनेच्या साधनेचा सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. विपश्यनेच्या साधनेसाठी कुठला खर्च लागत नाही, ते काही पाच पैसे घेत नाहीत. ज्याला द्यायचं ते देऊ शकते इच्छानं. तर विपश्यना साधना ही जी आहे मानते, पण आता आर्ट ऑफ लिव्हिंगच्या मात्र शिबिराला काही पैसे फीस पेड करावी लागते. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, इथं मात्र विपश्यनेसाठी मात्र काही फीस पेड करावी लागत नाही. ही सत्य आपल्याला गोष्ट आहे. याचा अर्थ आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये जे काही मानधन घेतात याचा अर्थ ते काही पैसे कमवण्याचा बिझनेस नाही आहे त्यांचा. तर त्यासाठी जो काही खर्च लागतो तर तो खर्चाचा एक भाग म्हणून तो असतो. ते काही फार नॉमिनल फीस असते तिथं. तर ते आपल्याला जे काही मिळते ते लाखपट जास्त मिळते, ते मी तुम्हाला मात्र अनुभवातून सांगतो. दुसरी गोष्ट, विपश्यना साधनेला मात्र कुठली फीस लागत नाही आहे. तर एवढंच नव्हे तर विपश्यना साधना करण्यासाठी कर्मचाऱ्यांना रजासुद्धा मिळते, सरकारी कर्मचाऱ्यांना, शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांना. हे सुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर सहजयोग ध्यान केंद्र पुणे येथे आहे. निर्मला देवी, श्री माताजी निर्मला देवी यांच्या प्रेरणेतनं, त्यांच्या मार्गदर्शनातून त्यांनी जी ती विद्या विकसित केलेली आहे. तर सहजयोग ध्यान केंद्राला भेट आपण दिली पाहिजे आणि सहजयोगाचाही अभ्यास आपण करून बघला तर त्याचाही उपयोग होतो. आम्ही त्यांचं काही मार्गदर्शन म्हणजे त्या श्री माताजी निर्मल देवीचं मार्गदर्शन आहे, पण त्यांचे जे काही शिष्य आहेत त्यांच्या अभ्यास मी काही दिवस केलेला आहे. योगधाम नाशिक आहे, त्याचे जे मंडलिक सर आहेत कुलगुरू, त्यांच्याही मार्गदर्शन पुन्हा मी BA असताना त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेतलेला आहे. त्यांचे खूप छान पद्धतीनं योग, प्राणायाम, ध्यान किंवा किंवा विशेषतः त्यांनी जे काही योग निद्रा शिकवतात, खूप छान आहे. पुन्हा शुद्धिक्रिया ह्यासुद्धा अतिशय गरजेच्या गोष्टी ती शिकवतात. ते दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेज ज्ञान फाउंडेशन सरश्रीजी यांचं आहे. मनन आश्रमला मी भेट दिल्या. मनन आश्रम या ठिकाणी किंवा तेज ज्ञान फाउंडेशनचे जे काही कोर्स चालतात, तर त्या नांदेडला मी ते काही कोर्स केलेले आहेत, त्या त्यांचं गायडन्स केलेलं आहे, घेतलेलं आहे. तर तिथेही ते काही पैसे घेत नाहीत. तर हॅपी थॉट्स या नावानं ते प्रसिद्ध आहे. तर मनन आश्रमालाही आपण भेट द्यावे. अशा मनन आश्रमात मी काही कोर्स केलेला नाही, पण नांदेडला मात्र मी त्यांचं गायडन्स हॅपी थॉट्सचं काही केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता हे कोणाला आवडेल न आवडेल, तर प्रजापती ब्रह्मकुमारी प्रजापती ईश्वरीय विश्वविद्यालय माउंट आबू, तर माउंट आबूला सुद्धा मी 4 दिवस भेट दिली, तिथं होतो आणि तिथल्याही गायडन्सचा अभ्यास मी केलेला आहे. तिथलं जे पीस वातावरण जे आहे, ते अतिशय स्वच्छता, तिथे पैसे घेत नाहीत. तुम्हाला सांगतो, आता तर त्यांचे तर प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये सेंटर आहेत, वेगवेगळ्या ग्रामीण भागातही काही ठिकाणी आता पोहोचलेले आहेत. पण त्या ठिकाणच्या तुम्हाला काही विषयाचे मतभेद असू शकतील, परंतु त्यांच्या जे पीस ऑफ तिथलं जे वातावरण आहे, त्या वातावरण, ते जे काही राजयोग सांगतात ते, त्यातले जे काही विचार, विशेषतः तुम्ही जर यांचे विचार ऐकले, तुम्ही पीस ऑफ माइंडचे चॅनल आहे, तर आपल्याला जितकं जसं मधुमक्खी मध गोळा करते वेगवेगळ्या फुलांवर जाऊन. तर तसं आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपल्याला जितकं उपकारक आहे तितकं घ्यायचं, बाकीचं सोडून द्यायचं आपल्याला जे नाही आवडत ते. पण मला एवढंच म्हणायचं आहे या निमित्ताने की आपण अभ्यास करायला पाहिजे, त्यातलं कोणतं आवडलं तेवढं घ्यायला पाहिजे. रामदेव बाबांच्या शिबिराला मी सहभागी झालो. पण रामदेव बाबांचा प्राणायाम आहे, रामदेव बाबा जे रामदेव बाबाचा प्राणायाम म्हणजे रामदेव बाबा पतंजली ऋषीने जे योगसूत्र लिहिले त्यातलं ते शिकवतात आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने ते जे योग घराघरापर्यंत नेण्याचं अतिशय पवित्र कार्य रामदेव बाबांनी केलेलं आहे. तर त्यांच्या काही पतंजली योग विद्यापीठ हरिद्वारला मी गेलेलो नाही, तर नांदेडला जे किनाळकर साहेबांच्या पुढाकारातून जे आयोजन केलेलं होतं, तर त्यांनी इथं जे शिबिर झालं पॉलिटेक्निक कॉलेजच्या ग्राउंडवर, मी तिथं सहभागी झालेलो होतो. तर मला सांगायचं या निमित्तानं की ह्या सेंटरला म्हणजे या चळवळीशी, कोण्या ना कोण्या चळवळीशी आपण ऑनलाईन आता ह्या यांच्याशी यांचे गायडन्स घेता येते, यांचे ग्रंथ आहेत, त्यांचा अभ्यास करता येते. तर आपण कुठल्या ना कुठल्या चळवळीचे, आणि विशेषतः अजून एका ठिकाणी मी गेलो नाही परंतु मी ऐकून आहे तेवढंही एक सांगतो फक्त, की कैवल्यधाम योग सेंटर लोणावळा या ठिकाणी सांगितलं जातं. तर त्याचा अभ्यास मी अजून केलेला नाही, पण ज्याचा अभ्यास केलेला आहे त्यातलं मला उपकारक असं काही जे वाटलेलं आहे. पण या सगळ्या गोष्टीचा एकच सांगतो, तुम्ही अभ्यास केला म्हणून तुमची प्रगती होत नाही, तुम्हाला नित्य अभ्यास करावा लागेल. हे मी सांगतो. वेगवेगळ्या कारणानं आपला डिस्कनेक्ट होतो. डिस्कनेक्ट जर झालो तर मग आपल्याला त्याचे काही रिझल्ट मिळणार नाहीत मग. परंतु फायदा असा होतो की जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज वाटते तेव्हा तेव्हा या साधनेचा कडे तुम्हाला वळता येते. मग इकडे इकडे वेगवेगळ्या व्यसनाकडे मग माणसं वळत नाहीत. हे त्यातला महत्त्वाचा भाग आहे की जेव्हा जेव्हा वाटते मग आपल्याला ह्या साधनेची गरज आहे तेव्हा तुम्ही साधना करू शकता. एखाद्या वेळेस काही कारणानं तुम्ही खंडित झाली तर यातली कुठलीही एखादी साधना तुम्ही परत सुरू करू शकता आणि परत तुम्ही त्याचे फायदे घेऊ शकता. हा महत्त्वाचा भाग आहे. तुम्हाला मी सांगतो की मला कोरोना झालेला होता त्यावेळेस मी जे ॲडमिट होतो दवाखान्यामध्ये सिकंदराबादला, तर त्यावेळी कोरोनाचं अतिशय भयंकर वातावरण होतं. त्यावेळेस मी डोळे बंद करून फक्त एक विपश्यना साधनाचा फक्त श्वास आत कसा चालला, श्वास कसा बाहेर चालला एवढं मी बघायचो. त्याचा मला फार फायदा झाला. किंवा इतर मी ज्या ह्या साधनेमधून वेगवेगळ्या साधनेतले जे विचार ऐकलेले आहेत ते परत विचाराचं स्मरण करायचं, माझ्या आईवडिलांचं स्मरण करायचं मी. मग हे या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो की ही गोष्टी बळ देणार आहेत आपल्याला. किंवा ग्रंथ वेगवेगळ्या ग्रंथाचं जे काही वाचन केलं त्यातले काही प्रेरणादायी विचार ऐकायचं, किंवा आपलं जे जीवनाचं जे ध्येय आहे ते आपल्याला जे काही गायडन्स करायचे आहे, जे काही लेखन करायचे आहे, आपल्या हातून काही कामं करायचे आहेत, त्यासाठी आपल्याला मग कारण काय असते माणसाचं जेव्हा जीवन ध्येय संपलेलं असतं, आता करण्यासारखं काहीच नाही आणि आता जगून काय फायदा आहे असं जेव्हा वाटतं माणसाला, त्यामुळे सुद्धा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जगण्यासाठी काय अजून मला खूप काही करायचं आहे हा भावसुद्धा तुम्हाला अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये किंवा एरवीसुद्धा त्याचा उपकार होतो. मला या निमित्तानं आपल्याला याच्याबद्दल कोणाला काही मतभेद असू शकतात, परंतु तुम्ही या गोष्टीचा अभ्यास आपल्या कुटुंबियांना या गोष्टीचा अभ्यास करायला लावणं, या गोष्टीला भेटी देणं आणि कुठल्या ना कुठल्या आध्यात्मिक चळवळीशी आपण संपर्कात राहणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. ते पीस ऑफ माइंडसाठी, मानसिक स्वास्थ्यासाठी आणि आपलं आरोग्य, मानसिक स्वास्थ्य उत्तम राहिलं म्हणजे शारीरिक आरोग्य उत्तम राहते. यासाठी आपण प्रयत्नशील राहूया. आपल्याला जितकं शक्य आहे तेवढं करूया. आपण काय पूर्ण वेळ संन्यासी होऊन हे करू शकणार नाही. संसार सांभाळणं, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळणं, वेगवेगळे स्ट्रेस सांभाळणं ला बाजूला करत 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 आपली वाटचाल चालू राहणार आहे. हे सगळं असताना सुद्धा काही ना काही नक्की मदत मात्र आपल्याला होऊ शकते, एवढं मी या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.